नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत करतो आपले NEWS 24 तास महाराष्ट्र. मित्रांनो, आम्ही ज्योतिषी नाही, मात्र अनुमान अगदी स्पष्ट, तंतोतंत, निष्पक्ष आणि जे आहे जसं आहे अगदी तसंच जनतेसमोर आणणे, मांडणे आणि दाखवणे हीच आमची विशेषता आहे. कारण ज्या गोष्टी लपवल्या जातात, दाबल्या जातात, त्याच गोष्टींना सर्वांसमोर आणण्याचं काम NEWS 24 तास महाराष्ट्र सुरुवातीपासून करतोय. तुम चाहे कितना भी छुपा लो पर्दे में, तुम चाहे कितना भी छुपा लो पर्दे में, हम वो आईना है जो भी बताएंगे सही और सच ही दिखाएंगे. मित्रांनो, भाजपाकडून लवकरच उमेदवारांची घोषणा होणार आहे आणि त्यानंतर कही खुशी कही गम असं वातावरण पक्षामध्ये तयार होणार असून इच्छुक उमेदवार नाराज होऊ नये, त्यांचा फटका पक्षाला बसू नये, नाराजांनी दुसरा पक्ष जवळ करू नये अशी खबरदारी घेतली जात आहे. यासाठी इच्छुकांची फायनल यादी डिक्लेअर करण्याच्या कामी भाजपाकडून विलंब होत आहे. पण आम्ही आमच्या दर्शकांना सांगू इच्छितो की आम्ही पूर्वीच सांगितलेलं आहे की आम्ही तेच दाखवतो जे इतर कोणी दाखवण्याची हिंमत करत नाही. आम्ही तेच दाखवतो जे सत्य आहे. आम्ही दाखवतो ती अंदर की बात. आणि आजही आम्ही आमच्या दर्शकांसाठी आणि जनतेसाठी भाजपाची कन्फर्म उमेदवारांची यादी घेऊन आलेलो आहोत. आणि जवळपास हे जे संभाव्य उमेदवार आहेत तेच 11 प्रभागांमध्ये 22 जागांवर निवडणूक लढविणार आहेत, हे आम्ही डंके की चोट पे सांगतोय. अंबड स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजपाने स्वबळाचा नारा दिलेला असून 11 प्रभागांसाठी 22 उमेदवार आणि त्यासाठी जवळपास 115 इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. भारतीय जनता पार्टीची 22 उमेदवारांची यादी जवळपास फायनल झालेली असून हे जे संभाव्य उमेदवार आहेत ते कोण याची उत्सुकता उमेदवारांसोबतच सर्वांनाच लागलेली आहे.
मेरा नंबर कब आएगा या आशेवर सर्वच भाजपाच्या इच्छुक उमेदवारांनी देव पाण्यात ठेवलेले आहेत. कारण आमदार महोदयांनी सर्वच्या सर्व इच्छुक उमेदवारांना प्रचार प्रसार करण्याचे आदेश दिलेले होते. परंतु या 115 पैकी ते 22 उमेदवार कोण आहेत याची संभाव्य यादी NEWS 24 तास महाराष्ट्र आपल्या समोर सादर करत आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक 1 अ, जो नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे, जो महिलांसाठी आरक्षित झालेला आहे, त्या प्रभागासाठी जे नाव फायनल झालेलं आहे ते आहे सौ ज्योती कृष्णा बाबर. आणि प्रभाग क्रमांक 1 ब हा सर्वसाधारणसाठी राखीव झालेला आहे. त्या ठिकाणी उमेदवारी जी निश्चित झालेली आहे ती आहे श्री गंगाधर मच्छिंद्र वराडे यांना उमेदवारी ही निश्चित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 2 जर आपण बघितलं तर अनुसूचित जातीसाठी हा प्रभाग आरक्षित झालेला आहे. तर अ मध्ये श्री उज्ज्वल देवीदास कुचे आणि प्रभाग क्रमांक 2च्या ब मध्ये सर्वसाधारण महिलासाठी हा प्रभाग आरक्षित आहे. त्यामध्ये सौ सविता सौरभ कुलकर्णी यांना उमेदवारी निश्चित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण महिला, त्या ठिकाणी श्रीमती ताराबाई बबनराव शहाणे, तर ब सर्वसाधारणसाठी राखीव आहे, त्या ठिकाणी श्री विश्वजीत विलासराव खरात यांना उमेदवारी ही जाहीर करण्यात आली आहे भाजपाकडून. प्रभाग क्रमांक 4 जर आपण बघितला तर अ मध्ये हा नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे, त्या ठिकाणी सौ अनिता दीपक लोहकरे व ब मध्ये जर आपण बघितलं तर सर्वसाधारण महिलासाठी हा प्रभाग राखीव आहे, त्या ठिकाणी आशिया नयूम खान पठाण यांना उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 5 आपण बघितला अ मध्ये तर हा नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे, त्या ठिकाणी श्री बंडू साहेबराव जाधव आणि ब हा सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित झाला आहे, त्या ठिकाणी सौ मंगल दिलीप खरात यांना जवळपास उमेदवारी ही निश्चितच झालेली आहे. तर प्रभाग क्रमांक 6 वर जर आपण नजर टाकली तर हा नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे, या ठिकाणी श्री सचिन लक्ष्मण खरात हे रासपाकडून लढतायत व जर ब मध्ये आपण बघितलं तर हा सर्वसाधारण महिलासाठी राखीव आहे. त्या ठिकाणी बदरुनिसा बेगम खुर्शीद अहमद यांना जवळपास ही उमेदवारी निश्चित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 7 हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव, त्या ठिकाणी शेख नजमा बी शाह मोहम्मद व ब मध्ये सर्वसाधारणसाठी राखीव असलेल्या या प्रभागामध्ये शेख फेरोज शेख अजीज यांचं नाव जवळपास उमेदवारीसाठी निश्चित करण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक 8 आपण जर बघितला तर या प्रभाग क्रमांक 8 अ हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. त्या ठिकाणी सौ पद्माबाई बाबूराव वराडे व ब मध्ये हा सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर या ठिकाणी केदार भवानीदास कुलकर्णी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 9 जर आपण बघितला तर अ हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेली ती जागा आहे. त्या ठिकाणी सौ लीलाबाई रमेश सिंग बुंदेलखंडे व ब मध्ये सर्वसाधारणसाठी श्री काकासाहेब आत्माराम कटारे यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे. तर प्रभाग क्रमांक 10 जर आपण बघितला तर अ मध्ये अनुसूचित जाती महिलासाठी हा प्रभाग राखीव आहे. त्या ठिकाणी सौ रंजना शाहुल खरात व सर्वसाधारणसाठी सुटलेल्या ब विभागामध्ये श्री तारेक मुबारक बिनमासी यांना जवळपास ही उमेदवारी निश्चित करण्यात आली. प्रभाग क्रमांक 11 मध्ये आपण बघितलं तर अ नागरिकांसाठी मागास प्रवर्ग आहे, महिलेसाठी राखीव आहे. त्या ठिकाणी सौ सावित्री सुरेश गुडे आणि ब साठी सर्वसाधारण मध्ये श्री विठ्ठल सिंग नारायण सिंग राजपूत यांना ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हीच यादी भाजपाची फायनल राहणार असल्याचं खात्रीलायक होत आहे. आणि जर ही यादी जर फायनल असेल तर आता नाराज उमेदवार आपला काय निर्णय घेतात, आणखी कोणते राजकीय समीकरण अंबड नपसाठी तयार होते, नाराजांची ही नाराजी ही भाजपा कशी दूर करेल, सर्वांचं समाधान होईल का, या गोष्टी लवकर स्पष्ट होतील. पण तोपर्यंत निवडणुकीच्या प्रत्येक घडामोडीसाठी आणि लेटेस्ट अपडेटसाठी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अशाच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक घडामोडी बघण्यासाठी नेहमीच बघत रहा NEWS 24 तास महाराष्ट्र.